माढा लोकसभा मतदारसंघामधून आता संसदेत दुसऱ्यांदा कोण जाणार याबाबतची उत्कंठा आता मतदारांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये लागून राहिलेली आहे. आतापर्यंत माढा लोकसभा मतदारसंघाची चा चौथ्यांदा निवडणूक होते. यामध्ये एकदा मोहिते पाटील घराण्यामधील विजयसिंह मोहिते पाटील हे निवडून गेले होते दोन हजार चौदा साली आणि दोन हजार एकोणीस साली रणजितसिंह नाईक निंबाळकर हे स्वतः निवडून गेले होते. आता पुन्हा एकदा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर निवडणुकीला सामोरं जात आहेत आणि त्याचबरोबर मोहिते पाटील कुटुंबियातील विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील महाविकास आघाडीच्या माध्यमातून सामोरे जात असताना या दोघांमधून आता दुसऱ्यांदा लोकसभेत कोण जातंय याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघाचे लक्ष लागलं आहे. उद्या दिनांक चार रोजी सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होईल आणि यानंतरच या निकालाचं चित्र स्पष्ट होणार आहे.